जगामध्ये खेळाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपण पाठीमागे वळून पाहिले तर आपल्या देशामध्ये अनेक खेळाडूंनी प्रामाणिक प्रयत्न करून जगाच्या नकाशावर आपल्या देशाचे, भारत देशाचे नाव कोरल्याचे पाहावयास मिळते. गाव पातळीपासून सुरुवात करून जिल्हा पातळी, राज्य पातळी, देश पातळी, त्यानंतर जागतिक पातळी इथपर्यंत प्रवास मंडळी नक्कीच सोपा नाही. त्यासाठी अनेक सुखदुःखांचे डोंगर पार करावे लागतात, अपार मेहनत करावी लागते, प्रामाणिक प्रयत्न करावे लागतात, अनेक चढ उतार पार करावे लागतात, दुःखांचे डोंगर पार करावे लागतात. त्यावेळेस कुठे यशाला गवसणी घालणे शक्य होते. एवढे करूनही काहींच्या नशिबी यश असते तर काहींच्या नशिबी निराशा पडते, अपयश पदरी पडते. प्रामाणिक प्रयत्न करून जर पदरी निराशा पडत असेल तर मात्र आपल्यातील उणवा उणीवा शोधून त्यावर मात करणं करणे सहज शक्य होते. मात्र जाणून बुजून जर आपल्या वाट्याचे यश, आपल्या हिस्स्याचे यश किंवा यशापासून आपल्याला मुद्दामहून कोण दूर लोटत असेल आणि आपल्या हिस्स्याचे यश, आपल्या वाट्याचे यश दुसऱ्याच्या पदरी टाकत असेल तर त्या विषयी किंवा त्या सिस्टीमविषयी मनात चीड निर्माण होणे साहजिक आहे. असाच एक किस्सा माळशिरस तालुक्यात घडला आहे. प्रणव शंकर साळुंखे हा विद्यार्थी अकलूजमधील सम सदाशिवराव माने विद्यालयामध्ये इयत्ता बारावीमध्ये शिकतोय. त्याचे वडील शंकर साळुंखे आणि प्रणव साळुंखे या पितापुत्रांच्या मते त्यांच्यावर सोलापूर येथील स्पर्धेमध्ये अन्याय झाला आहे. कॅरम खेळामध्ये हे दोघेही अनुभवी आहेत, पितापुत्रही अनुभवी आहेत, त्यांना खेळाचे नियम माहीत आहेत. मात्र त्यांना जाणून बुजून यशापासून दूर खेचलं जात आहे, त्यांच्या वाटेचे हे यश दुसऱ्याच्या पदरी टाकले गेले. का बरं त्यांच्या मनात असा विचार आला असावा? आणि दुसरे म्हणजे ते असे म्हणतात की जर आम्हाला नाही न्याय नाही मिळाला तर आम्ही अंगावर रॉकेल ओतून घेऊ. जेव्हा मंडळी आता एखादा वडील आपल्या मुलासह अंगावर रॉकेल ओतून घेण्याची भाषा बोलतोय त्यावेळेस मात्र नक्कीच हा शोधाचा विषय होऊ शकतो. तर कोणी घेतले त्यांचे यश हिरावून, काय नक्की प्रकार हे पाहूया.
माझं नाव प्रणय शंकर साळुंखे. मी अ, बारावीत आहे. सदाशिवराव माने विद्यालय अकलूज या शाळेत शिकत आहे. तर सव्वीस ऑक्टोबर रोजी सव्वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शालेय विभागीय स्पर्धा झाल्या. त्यात अ, माझा सहभाग होता. एकोणीस वर्ष वयोगट या गटात मी खेळत होतो. तर अ, त्या ठिकाणी आम्हाला अ, बंद खोलीमध्ये स्पर्धा घेण्यात आल्या. चौथा बोर्ड न खेळवता समोरच्याला विजेता करून मला अ, हरवले आहे.
आणि अ, समोरच्याला विजेता घोषित केला आहे. त्यांना मी ऑब्जेक्शन घेऊन त्यांना कारण विचारलं तर ते बोलले तुझा टायमिंग संपला. परंतु अ, त्या ठिकाणी दहा बोर्ड होते. त्या दहा बोर्डांपैकी फक्त माझाच टायमिंग त्यांनी संपवला, बाकीचे सर्व खेळाडू खेळत होते. त्या ठिकाणी जो पंच होता, जो समोरचा खेळाडू आहे ना, तो त्या पंचाचा आत्याचा मुलगा होता, असे पंचच बोलले मला. ते पंचाचं नाव अ, स्वप्नील बिराजदार सर असे आहे आणि तेही सोलापूरचेच आहेत.
मी शंकर उमाजी साळुंके, प्रणय शंकर साळुंकेचा पालक आहे. मी त्याच ठिकाणी त्याच ठिकाणी मी त्या क्रीडा अधिकारी साहेबांना विनंती करून त्यांना अर्ज दाखल केला. मी त्यांना विचारपूस केली, नियम कुठल्या अटीनुसार माझ्या मुलाला तुम्ही बाहेर काढलेला आहे. त्यांनी मला टायमिंगचं हे दिलं. बरं, हे आपण स्वतः स्पर्धा भरवतोय म्हणल्यानंतर हा नियम पुणे जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांना विचारलं गेलं आणि ह्यांना नियम माहीत नसल्यामुळं त्यांनी काय केलं, टायमिंगचं हे दाखवलं आपल्याला. हे चार बोर्ड जोपर्यंत पूर्ण होत नाहीत तोपर्यंत विजेता घोषित करता येत नाही साहेब. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, चार बोर्ड जर खेळवलं, दोघांचा स्कोर जर बराबर पाच पाच असेल तर मग तुम्ही त्याचा निर्णय काय घेणार? तर ह्याला पाचवा बोर्ड खेळावा लागतो. आणि ह्याच्या संदर्भात मी पुणे अधिकारी नाईक साहेबांना पत्रव्यवहार केलेला आहे, फोनवरून बोललेलो आहे त्यांना, माझ्या मुलावर असा अन्याय झालेला आहे म्हणून. आणि शेवटी मला तिथं न्याय मिळाला नाही आणि नाईक साहेबांनी आमची फसवणूक केली. अकलूजमध्ये बास्केटबॉलच्या स्पर्धेसाठी त्यांना आमंत्रित होते. त्यांनी मला सांगितलं होतं की तुम्ही तिथे येऊन भेटा, परंतु शुक्रवारी मला सांगितल्यानंतर ते गुरुवारीच येऊन गेले. अशा प्रकारे आम्ही वर्षभर साहेब विद्यार्थ्यांना आणि तासोना तास ते कष्ट करत आहेत. जर अशा ह्याच्यावर जर अन्याय होत असेल तर मग काय त्या स्पर्धेमध्ये उद्या कुठलाही पालक पाठवू शकणार नाही. मी स्वतः त्यामधील प्लेअर आहे साहेब. मी स्वतः कॅरम खेळतो, मी स्टेट लेवल पर्यंत खेळलेलो आहे, त्याचे नियम मला पूर्णपणे माहिती आहेत. स्वतःच त्यांनी ऐकलं ना, त्यांनी स्वतः चौकशी करायला पाहिजे होते. आता तो, तो पंचाचाच नातेवाईक असल्यामुळे त्याला विजेता घोषित केलेला आहे. करून सुद्धा शाळेमार्फत सुद्धा तक्रार केलेली आहे, आयुक्तापर्यंत तक्रार केलेली आहे.
सव्वीस दहा पासून तुम्ही आतापर्यंत का गप्प राहिला, का कळत नाही?
पुरावे गोळा गोळा करत होतो साहेबांनी. असं तोंडी बोलण्यावर कोण विश्वास ठेवणार आहे आमचा?
हे आता पुरावे सर्व सा- हे केले ना. आता क्रीडा अधिकारी अं, आयुक्तांना जाऊन भेटलोय, आयुक्त साहेबांनी सुद्धा त्यांचीच अं, हे केली बाजू घेऊन चौकशी करतो म्हटले, केली नाही. आता ही वेळ गेलेली आहे, ते उद्या काही कारण सांगू शकतात सर. ज्या वेळेस माझ्या मुलावर अन्याय झाला त्यावेळेस हे अर्ज केलेला आहे साहेब मी, आणि मी यामध्ये एकटा नाहीये, सर्व पालक विद्यार्थी यांच्या सह्या आहेत. आणि यांना सर्व आणखी एक विनंती होती यांना अ, क्रीडा अधिकाऱ्यांना की तुम्ही पालकांची आणि सरांची फोन कॉन्फरन्स घ्या म्हणून. आता हे सर्व पालक एका ठिकाणी येऊ शकत नाही सर. हे नगरचे आहेत, अ, स्वा- बार्शीचे आहेत, करमाळीचे आहेत, पुण्याचे आहेत, हे यांना मी आणू शकत नाही ना इथं आता. त्यानंतर हे अर्ज दिल्यानंतर त्यांनी हे त्यांचं म्हणणं मांडलेलं आहे आणि हे म्हणणं पूर्णपणे चुकीचं आहे साहेब. त्यात त्यांनी काय अं, हे केलेलं आहे की टायमिंग दिलेला आहे यामध्ये, तर ह्या खेळामध्ये टायमिंग नसतो. त्यांनी आम्हाला चार बोर्डाचं हे दिलेलं आहे, जोपर्यंत चार बोर्ड पूर्ण होत नाहीत तोपर्यंत मी अं, विजेता घोषित करू शकत नाही. हे बोर्ड जे तुम्हाला दिसतात सर, हे एकाच टायमिंगला चालू झालेलं आहे. मग एकाच टायमिंगला सर्वांचा टायमिंग संपायला पाहिजे होता, तर माझ्याच मुलाला यांनी टायमिंग मध्ये का काढलं? जोपर्यंत शेवटची तीस टप्प्यामध्ये जात नाही तोपर्यंत तो विजेता घोषित करता येत नाही. मी तक्रार अ, मुख्यमंत्री साहेबांना बी केलेली आहे, क्रीडा मंत्रीकडे बी गेलेलो आहे, आयुक्त साहेबांनाही भेटलेलो आहे. जर मला जर न्याय नाही भेटला तर मी उद्या कोर्टाचा सुद्धा सल्ला घेणार आहे, वकिलांचा सुद्धा, कारण हे योग्य नाही साहेबांनी. आम्ही स्टँडवर रातभर झोपलोय. न्याय जर नाही भेटला तर आम्ही अं, क्रीडा अधिकाऱ्याच्या समोर येऊन अं, राखेलचं डबं टाकून आम्ही पेटून घेऊ. आज हे जे गुण गेलेत, हा बारावीला विद्यार्थी आहे साहेब, सायन्स साईडला आहे तो, आणि अभ्यास बी करायचा आणि अं, खेळ बी खेळायचा, हे किती कष्ट घेत असेल तो. बरं, मी त्यांना विचारलं होतं की अं, कारण सांगा, का हरले तेवढं कारण सांगा, मी मुलाला घेऊन जातो. पण हे कारण नाही साहेब हे.